तर लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड शहर स्वच्छ शहर आणि सुंदर शहर या विषयाअंतर्गत आज रविवारी सकाळी 8:30 वाजता स्वच्छता रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गणपती मंदिर सोनाराळीपर्यंत या रॅलीमध्ये खेड शहरवासियांना स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली. तर यावेळी स्वतः लायन्स सदस्य, संपूर्ण परिवार खेड शहर स्वच्छ करण्यासाठी एकजुटला होता. क्लबचे सर्वच पदाधिकारी, सदस्य, आजी माजी पदाधिकारी, नूतन सदस्य, लिओ पदाधिकारी, सदस्य यांनी बहुसंख्येने यावेळेस उपस्थिती दर्शवली.
स्वच्छ भारत अभियान अंतर्गत खेड नगर परिषदेने स्वच्छतेच्या केलेल्या आव्हानाला लायन्स क्लब ऑफ खेड सिटीने हा प्रतिसाद दिलेला आहे आणि आज संपूर्ण शिवाजी चौकापासून ते गणपती मंदिरापर्यंत हा परिसर लायन्स क्लबच्या सर्व मेंबर्स उपस्थित राहून स्वच्छ केला आणि एक पाऊल स्वच्छतेसाठी या न्यायाने हे सर्व लायन्स मेंबर्स यामध्ये सहभागी झाले. त्याचप्रमाणे लिओ मेंबर्ससुद्धा इथे सहभागी झाले आणि सर्व नगर परिषदेचे सर्व कर्मचारी या सगळ्यांनी इथे चांगल्या प्रकारचं स्वच्छतेच्या मध्ये सहभाग केलं. असं आपण सर्व स्वच्छ अभियान करूया आणि म्हणूनच म्हणतात इथे चांगलं ठेवायचं, स्वच्छता ही फार महत्त्वाची आहे आणि म्हणून स्वच्छ भारत हा आपला सर्वांचा एक ध्यास असला पाहिजे आणि म्हणून या देशाचा विकास हा स्वच्छतेपासूनच करूया असं या अभियानाच्या अंतर्गत मी सांगेन आणि सर्वजण इथे उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचं लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने आभार मानतो.